नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Atul Legend Gamingमध्ये. आणि आधी म्हटले तर आपले समजा मित्रपरिवार होते, आधी म्हणे BR लाव, BR start केले, डबल कॅन्सल केलेत. मग त्याला काढून टाकलं. तेवढं ती गहन चर्चा झाल्यानंतर एक विषय आला की नाही CS लाव, आता CS लाव. त्याला दुसऱ्याला बोलवायचं होतं, पण तेच यायला लागलं मला मला, त्यामुळं त्याला बी हे केलं, किक मारलं. इकडे काय क्लॅम वगैरे करून घेतला टाइमपास तोपर्यंत. आता म्हणलं काय करावं, काय विषय. ते दुसरं ज्याला बोलवायचं तो काय येईना झाला भाऊ. तर घे बॉम्ब वगैरे काय आहे समजा क्लॅम करत बसलो. CS लावली, सर्वांना रेडी करा सांगितलंय. कॅरेक्टर वगैरे पाहिलं कोणतं आहे कोणतं नाही, जे नव्हतं ते आधी टाकून घेतलं, म्हणजे होतंच तेच पाहिलंच, पण समजून घ्या. स्ट्राईक लागलेली 5ची आपल्याला, आणि म्हणलं आता स्ट्राईक न तुटली पाहिजे, थोडं गेम प्ले बी कडक करणं लागेल, काय विषय नाही. मग अशा प्रकारे आपला झाला आहे बघा मॅच चालू आता.
Revenge tastes sweeter with superior firepower.
आधी शॉटगन उचलली एकदा, म्हणलं थोडं तरी खेळणं तवा जमन आपल्याला, कारण स्ट्राईक नाही तुटली पाहिजे हो. राऊंड झाला चालू पाहिला, असं मोक्का सुटलो आपण आता इथून, विषय संपला म्हणलं. आधी पाहिलं रेकॉर्डिंग वगैरे चालू झाली का नाही नीट, नाहीतरी गेम होऊन जायचं फुकट फाकटच. नंतर समजलं रेकॉर्डिंग चालू झाली ती. मग इथून बॉम्ब उचलला, आधी या बंद्याचं किल आणलं पहिलं. आता ह्यो बघा इथे रिवाईव्ह आला होता, तर रिवाईव्ह होऊ दिला नाही, नंतर बॉम्ब टाकलाय. आता ह्यो झालाय नॉक बॉम्ब ना. आता इथे एक लपला होता, मला माहिती हे लय डॅमेज आहे. तिन्ही किल आणले तो फुकट नाद खोळान जाय का, आणि त्यालाच म्हणलं तुम्ही लय किल आणताय. मग म्हणलं अरे आता तो 2 मिनटं थांब म्हणलं, तेवढे किल घेऊ द्या आणि येस होऊ द्या. त्याला थांबा सांगितलं आणि डायरेक्ट नॉनस्टॉप रश मारला याच्यावर, पण ते लय डॅमेज आणलं. मग मग आता गेला काय येस, पण नाही, शेवटच्या एका गोळीला येस गेला भाऊ. म्हणलं जाऊ दे आता काय विषय नाही, विषय पंप ते डायरेक्ट नाद खोळान जाय का झालाय.
Is that all?
आता दुसरा राऊंड चालू झाला विषय. MP40 घेतली आधी, म्हणलं काय घेता येईल काय, पण नाही काय आपल्याकडे बजेट कमी होतं थोडंसं. मग MP40च काढली एक. चला आता MP40 घेऊन का होईना जावंच लागेल आपल्याला.
आणि थोडीशी मुवमेंट वगैरे दाखवून घेतली, कारण मग ते दाखिल्यानंतर थोडा हात बी चांगला चालतो ना. आणि परत एकदा बघितलं व्हिडिओ परफेक्ट चालूच आहे ना, कारण आत्ता मागच्या मॅचमध्ये येस मारली, यामध्ये मी मोक्कर मोक्कर फोडले दोघाला बी, आता मोक्कर फोडले. आता म्हणलं एक केर व्हायच्या आधी याला फोडणे परफेक्टपणे. या दोघाला फोडला तर तिसरा आला वाघ इथं, पण मला लई डॅमेज होते म्हणून थोडं कवरमध्ये गेलो. आता त्याला गोळ्या मारायच्या त्याच्यावरच गोळ्या बसू लागल्यात. म्हणलं काय विषय नाही, या याच्यामध्ये मी 3 किल आणले ते. मात करतो काय टॉपचा विषय हो. अशा प्रकारे टॉपला आपणच आहे त्या लिस्टमध्ये, तिथं टॉपला दिसलंच पाहिजे होय नाव. मग काय दुसऱ्या राऊंडला ग्लोअल वगैरे घेतलेच उचलून काय लागेल ते, कारण पैसा अपाट होता या राऊंडला. मग मोकार खर्च केला. म्हणलं चला आता 1-2 राऊंड अजून काढू आणि मॅच मार्गी लावून टाकू डायरेक्ट. परत थोडेसे मुवमेंट स्पीड आणि परत बंद्यावर लक्ष. काही बंदे वगैरे काही दिसेना झाले, म्हणलं काय गेलेत काय आपल्या भेवा भेवाने समजे लपून. पण हे एक बंद दिसला, म्हणलं यार आता तर इकडून जावं लागेल आपल्याला अर्जंटमध्ये. कल्टी मारली तिथून, इथे एक दिसला वाघ, म्हणलं अरे स्क्वॉड झाला, गेम फसलाय बारीस. म्हणलं नाही भैया गेम नाही फसू देत. डॅमेज दिलं मोक्कर दोघाला पण. ही गण काय नाव हिचं काय माहीत. ते हे एक वाघ दिसला, याला आधी फोडलं, म्हणलं किल पूर्ण कर नाही नाहीतर रिवाय करून टाकायचे बा. आता एकाला तर नॉक केलं ते, आता हे बांशा होता इथं, बांशा रिवाय हो त्याला. आपण लय कलाकार हो, आधी रिवाय होते तो मग मारत असतो आपण. आता याला नॉक केलं, परत तो रिवाय झाला. आधी म्हणलं आता यालाच फिनिश करून घेऊ. एक झालं की एक लावाच लागले ते. आता म्हणलं याला कसं मारावं, लास्ट वाढलेला झोपून त्याच्यावर गोळ्या चारल्या आणि त्याचा पण किल आणलाय. नाद करता काय असं दाखवायला लागतं त्यासाठी. लय खतरनाक मारलं तो समजायला आपण. मग ग्लोअल वगैरे डबल तीच प्रोसेस, गन वगैरे चेंज करायचं काही काम नव्हतं, कारण आपण मारतच लागलो होतो बिगर गनचा हो, नुसतं उक्क्याने. तसं काय विषय नाही, गनच मारतो पण कोणती बी गन आपल्याला जमते बा, एक लेवल असतोय. मग चला आता नाचतच जाणं लागणार, दमन गेले काय चालत नाही, यायच्या आत जाणं लागेल. त्यामुळे फास्टमध्ये पुढं आलो यायच्या आणि डेजेट काढली, डेजेट काढली, पण त्याचा काही उपयोग 1% झाला नाही. म्हणलं बॉम्ब असते तरी उपयोग झाला असता. चला रश मारणं म्हणलं किल घेऊन टाकते समजे, आपला काही महत्त्वच राहणार नाही. मग इथे एक बंद दिसला मला, अरे यार, मला गेम फसला यार, शेवटच्या राऊंडला लय गेम फसलाय. दोन दोन त्याने ग्लोअल वगैरे समजा पॅकिंगच करून मारली, पण तरी आपलं नाव टॉपलाच होतं. याला मी सांगितलं होतं खाली बंद आहे, पण त्याला रेंजच नाही. चला, संपला विषय. विषय पंप ते डायरेक्ट बुई असतोय. कुदी तर आपणच आणत असतोय. कशी आहे नात खोळान जाय का तुला. 9 किल, ग्रँड मास्टरवर हो आपण. चला, भेटूया लवकरच. कसं वाटलं व्हिडिओ?